महाराज यांच्यावर प्रकाश टाकण्याकरिता मी आपल्या समक्ष उभी आहे. इतिहास कळ्यांनी लिहिला, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास. आज आम्ही स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास छत्रपती शिवरायांनी लिहिला, कारण आमचा इतिहास छत्रपती शिवरायांनी लिहिला. छत्रपती शिवाजी महाराज हे शब्द जरी आपल्या कानावर पडले ना, तर सर्वप्रथम आपल्या डोळ्यात तर सर्वप्रथम जय हा शब्द बाहेर पडतो. ज्यांचं नाव घेतल्याने अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिव छत्रपती. शत्रूस लढले लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या योग पुरुषाने महाराष्ट्राची महती, महाराष्ट्राची महती. ज्या कोणे वेळी आम्ही जनावरसारखं जीवन जगीत होतो, आमचा अन्नधान्यावर तर सोडा, पण देहावर सुद्धा अधिकार राहिला नव्हता. माणसं आणि जनावर तर दूरच, पण इथल्या मंदिरात असलेल्या देवांना सुद्धा देव सुद्धा सुरक्षित राहिला नव्हता. त्यावेळी महाराष्ट्रात पाच सत्ता राज्य करीत होत्या आणि त्या एकमेकांसोबत लढत असत व यात मराठ्यांचे मोठे नुकसान होत होते आणि यात मराठ्यांना हा त्रास सहन करावा लागत होता. या काळात या कठीण परिस्थितीत महाराष्ट्राला हवा होता एक झंकार, धगमगता पेटता अंगार, असेच म्हणजे राजे शिव छत्रपती. 19 फेब्रुवारीला सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात तलवार घेऊन शत्रूंवर गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. ज्यावेळी महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्मले, हे अंधारात असलेले महाराष्ट्रावर प्रकाशाचे किरण पसरू लागले. जिजाऊंनी शिवरायांना नेहमी सत्याची शिकवण दिली. कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि कोणी जर लढत असेल ना तर त्याला आमच्या मराठ्याची जात दाखवा, तर त्याला आमच्या मराठ्याची जात दाखवा. आज या मातीत, आज या भूमीत जन्मलेल्या कोणत्याही मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण या मातीने छत्रपती शिवरायांचे नाव त्यांच्या मनावर करून ठेवले आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या भारतात नव्हे तर संपूर्ण जगातील कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. कोण होते हे शिवाजी महाराज आणि काय त्यांनी कार्य केलं की आज 350 वर्ष उलटूनही आपण त्यांचा जयजयकार करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे इथल्या माणसांना तर सोडाच, पण इथल्या जर दऱ्याखोरांना जरी विचारलं तर ते तुम्हाला सांगतील, रुद्राचा अवतार तो सिंहाचा ठसा तो, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा तो. विचार त्या सह्याद्रीला आणि विचार त्या सागरी लहरींना की माझा शिवबा कसा होता, की माझा शिवबा कसा होता. तर छत्रपती शिवाजी, खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे नावच असे आहे की त्यांच्या नावामध्ये संपूर्ण नावातलं प्रत्येक अक्षर हे त्यांच्या कार्य, हे त्यांच्या कर्माचे महती सांगित आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे छ म्हणजे 36 हत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प छत्र, प म्हणजे परत न फिरणारे आणि ती म्हणजे तिन्ही जगात असलेले, शी म्हणजे शिस्तप्रिय आणि व म्हणजे वाणी सत्यता, जी म्हणजे जिजाऊंचे ते पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे आणि रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचे राजे. असेच म्हणजे माझे छत्रपती शिवाजी राजे. काय आमच्या शिवबांची शिकवण, काय विचारता, काय आमच्या शिवबांची शिकवण. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच तर आमच्या शिवबांची शिकवण. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, विजय सारखा तलवार चालून गेला, निधडक छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजय सारखा तलवार चालून गेला, निधडक छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाच्या चितळा चितळा फाडून गेला की स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, देवाने ज्याला झुकून मुजरा केला. शेवटी इथे मी माझ्या वक्तृत्वास पूर्णविराम देते. जय भवानी, जय शिवाजी.